आज आपण डोस्यासोबत लागते ना ती चटणी बनवणार आहोत. तर अशी चटणी नक्की करून बघा, एकदम सोपी आहे आणि झटपट होते, 2 मिनिटांमध्ये तयार होते, एकदम कमी साहित्यामध्ये. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा ओम साईराम सर्वांना. इथे आपल्याला आलूची चटणी म्हणजेच भाजी बनवण्यासाठी आलू लागणार आहेच, म्हणजेच बटाटे. त्याला बॉईल करून छिलके काढले त्याचे आणि मग छिलके काढून त्याला असे कुस्करून घ्यायचे. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. फोडणीसाठी तेल साधारण गरम असलं पाहिजे, एकदम पण कडकडीत गरम नको. कडकडीत झालं गरम तर गॅस बंद करा, नंतर त्याला फोडणीच्या टेम्परेचरवर येऊ द्या, नंतरच त्यामध्ये फोडणी घाला. आता इथे पहिल्यांदा मोहरी टाकायची. मोहरीचं तडतडणं थांबलं की नंतरच मग जिरं टाकायचं आणि नंतर मग इथे उडदाची डाळ टाकली आणि छान परतून घेतली थोडा वेळ. नंतर मग इथे हिरवे मिरचे आणि इथे कांदा टाकलेला आहे, चांगला परतून घ्यायचा 1 ते 1.5 मिनटासाठी आणि थोडासा कढीपत्ता, मस्त फ्रेश असा छान अशी सुगंध येतो यामध्ये. आता कांदा जो आहे ना 1 ते 1.5 मिनटासाठी परतून घ्यायचा, थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत किंवा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा, एकदम त्याला ब्राऊन वगैरे करायची गरज नाही. नंतर मग इथे मसाले टाकलेले आहे, जसं की हळद, धनिया पावडर आणि थोडंसं बिलकुल लाल तिखट, बिलकुल थोडंसं. आणि नंतर इथे चवीनुसार मीठ टाकून जो कुस्करलेला म्हणजेच बॉईल केलेला बटाटा होता तो टाकला आणि चांगलं 1 ते 2 मिनटासाठी किंवा 2 मिनटासाठी याला परतून घ्यायचं, म्हणजे मिक्स करायचा पहिल्यांदा आणि नंतर मग याला वाफ द्यायची 2 मिनटासाठी. आणि असे जे मोठे मोठे स्लाइस दिसत आहे थोडे चमच्यानी असे फोडून घ्यायचे, एकदम एवढे जाड वगैरे ठेवायचे नाही आहे. तर बघू शकता सुंदर अशी जी आहे ना आलूची चटणी दिसत आहे आणि खायला पण सुंदरच म्हणजे टेस्टी होते, सॉरी. तर अशी एकदम सोप्या पद्धतीने केलेली आहे आणि पटकन होते. तर <laughs> आता याला झाकून नाही का 2 मिनटासाठी वाफ द्यायची. तर बघू शकता 2 मिनटं झालेले आहे आणि वाफ दिली तर सुंदर असं जे सुगंध आहे ना त्याचा खूप मस्त येऊन राहिलेला आहे. बघू शकता भाजी एकदम रेडी आहे. अशी डोस्यासोबत खाण्यासाठीची जी चटणी आहे हॉटेलसारखी ती अशीच सिंपल सोबर पद्धतीने आणि यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. तर कोथिंबीर नव्हती सध्या तरी, तर मग म्हटलं चला. तर आता मस्तपैकी अशी भाजी चटणी रेडी आहे. तुम्ही हिला पुरीसोबत खाऊ शकता, पराठ्यांसोबत किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा तुम्ही मस्त करून नेऊ शकता. तर डोस्यासोबत ही चटणी नक्कीच करा अशा प्रकारची. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल आणि म्हणजे रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. ओम साईराम सर्वांना. Bye bye.